काय पावसानं गावळ केले यायला, कोण बी दिसना गेले. पंड्याला फोन तर लावून बघतो, आलं तर आलं तेवढंच.
एकानं कसं काय फोन केलं बा?
हॅलो,
बोल की रे का, काय काम आहे? पावसा पाण्याचं चिखला.
अरे चिखल बिक्कल काय नाही, ये बाहेर, आता उघडले, ऊन पडले जरा जरा, जाऊन येऊ कुठं तर बाहेर, ये लवकर ये.
आलो बाबा.
मस्त आहे की रे चिखला, तुला बाहेर वाटणार काय? इरी टायमाला येतोस की बाहेर झोपत असोय काय रे, कोण नाही काय नाही कर म्हणा गेले, बंड्या बी कुठे गेलाय की कोणी, म्हणून तुला तर फोन करावा म्हणून मी तुला फोन केलो अगोदर.
नाही रे, झोपल तू. हा, फोन करून बघाव का?
करावं बंड्याला किंवा त्या जगूच्या जग जागलीवर जाऊ का, जागलीवर असतील त्यांनी जाऊ, पण तेवढे येड्या कर मग ते कुठे कर मला लय असं पाऊस उलालाय नुसतं काय, आता ऊन पडले किती दिवसानं येड्या.
जमते जाऊ. हा, टेंबाईले तू अजून.
हम्म तीच बघावं लागतं रे येड्या.
चला वा, जातो आता इकडं पंडूकड. काय कर म्हणा बी गेले. काय चाललं रे पंडू इका कसं मग?
आयला रवाई आलाय आता.
टाइम आला आपल्या जगूच्या जागलीवर जायचे, चला
जमतंय, चला आता चला.
बरं चला मग, चला चला. कर म्हणा बी गेलं मायाला घरी.
काय नाही ती जगूच्या जागलीवर जावं म्हणलं. म्हणून तर म्हणालतो की बरं झालं, एक पावसानं कसलं केलं
मी बी आता चला बा, इकान फोन केलं तर.
तिथेला बोलून घेतलं येड्या, नंतर काय
होय, कुठे गेलतास की जगू? काय नाही, कितकी दिवस झालं.
अरे गावाकडे गेलतो रे.
काय आमच्या गावाला काय पाऊस असलं पडाले, काय
काय कळणार गे रे मला पण, आल्यापासून असलंच लावलं नुसतं किच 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 किच,
काय पाप केले की काय नाही. शेतकऱ्याला किती बंड होत असेल, पाकर संग वाटायला पाणीच पाणी झाले.
नुसतं पाणी.
होय, आपली गँग कुठे गेली की काय नाही की दिवसभर झालं का कुठं बसले बघा बरं.
काय की मला पण आल्यापासून दिसत नाही गेल्या रे. बघावं लागणार आहे कुठं आहे ते.
बघावं लागणार कुठं बसले का काय केलेत की बघावं लागणार आहे.
बघू चला चला.
तीन
चला.
यार तुमच्याकडे जीव लागतो आम्ही.
बसा बसा बसा.
आम्ही निघालतो तुमच्याकडे, तुम्ही चला आता.
अरे पावसाचं कोण घराच्या बाहेर नाही, त्या पंडूला बी बोलवून घेतलो, रव्या आला, तुम्ही बसलेलं दिसलो.
काय किच किचकिच किचकिच झाले, किचकायला लागून
काय रे उन्हाळ्यात पाऊस राहतय का कुठं? इथं बाहेर निघू वाटणार गेले लोक आला पावसामुळे किचकिच झाले.
गुडघ्यात खाली पाय जाईल, पिच पिच झाले सगळं.
मिरगात पडायचा ना मग शेतकऱ्याला कळेल पुन्हा.
अवघड व्हायचं पुन्हा.
ही कशामुळे व्हायला माहिती आहे का? झाड तोडणं, लपडे करणं.
पंडूचं काय रे त्या
ए का लावलास रे पंडू पंडू? माझं नाव निले आहे, माझ्या आजोबाच नाव आहे ते.
बर बर,
पंडू का?
हा
आजपासून निल्या म्हणता. हा
बर निल्या म्हणू रे बुवा आजपासून. निल्या निल्या निल्या.
हा
हा
हा का इतके दिवस म्हणलो माफ करा, तुझं नाव निल्या का?
हा, आता
निल्या म्हणू ह्याला.
हा निल्या काय विषय भेटला
निल्या निल्या का निलेश भाऊ म्हणायचे.
चलू का मग, मला काम आहे, येतो थोड्या वेळानं. येऊ का ऐकू?
हा बरं बरं, ये ये पुन्हा ये ये पुन्हा.
हो येतो थोड्या वेळानं लगेच.
हा तिकडे भेटू.
हो होय रे, का कुठं प्लॉट आहे का इथं घ्यायचे आपल्याला?
आता आपल्याला तर काय माहित नाही, बंडूचा एखादी असला तर बघ दहा बारा फ्लॅट घेऊन ठेवले त्यांना, त्याचा असला तर बघ एखादी.
बर बर
हा हा रोड टच आहे आपला, चला बघू मग.
आहे का?
चला बघून येऊ, चला
चला.
चला जाऊ बघा फ्लॅट. चले बंड्या तुझ्याच
चला मग चला.
चला वा, चला.
आहे पपडी. भारी तर आहे की, म्हणजे घ्यायला परवडावं ना.
प्लॉट नंबर एक हा कसा माहिती आहे का?
हम्म.
रोड टच आहे, जमीन टच आहे, नंबर एक.
तुमच्याकडे ती शेत दाखवू.
गाठण नाही, सोनं बिनं घालून टाईट मध्ये जायचं, प्लॉट बघायचं, नंबर एक.
तुम्ही काय दहाचे मालका बाबा फ्लॅटचे, एखादी इकडं तर भागतंय तुमचं.
होय प्लॉट दाखवायला नाही का? जांभळं खायला नाही पंडू म्हणू.
नाही रे पंडू, निलू निलू
लिलो लिलो आता लिलो म्हणता आम्ही. चल लिलो.
निलू म्हणायचं, काय म्हणायचं? निलू.
अरे मायला आमचा इथं प्लॉट, आता आम्ही बी इथं घर बांधणार आहे, इथं रोड बांधला का घर बांधून टाकायचं.
कुठं? तिथं का?
हा तिथं.
हा. अरे ती नानाची जागा आहे, नाना हाणते आपल्याला इथं बसल्यावर.
हा येड्या पिचकले त्या दिवशी आम्ही आम्ही पण चोर चोरलतो बाबा.
होय.
हा तू नव्हतास त्या दिवशी. त्या दिवशी पुन्हा शिवाय दिलं पार्टी करतो आम्ही.
हो बरोबर आहे, मी गावाला गेलतो.
काय रे पोरवानो, काय तिकडे?
काय नाही ना नाही इथं बसला आमचा प्लॉट नाही का इथं?
अरे बसला असेल रे बा, आमच्या प्लॉट मध्ये कशाला बसला?
अरे नाना आधी चांगला त्याला बिचकले आणि काय झाले की आता?
अरे तो आम्ही चोरानं होतो का त्याच्या मोकर आले बाबा.
होय. हा चले बा जाऊ आता.
नाही बाबा तुले बाबा आपला आपला प्लॉट आहे की इथं.
होय बंडू, कुठं प्लॉट दाखवा लवकर, पावसा पाण्याचं पाऊस यायला.
काय प्लॉट आहे काही?
किती माहिती आहे, किती आहे? हे आहे का?
ही प्लॉट आहे बघ, तीस बाय चाळीस आहे लांबी, सात पाणी येणी आहे, तीस फुटाचा रोड आहे.
हा हा हा
इकडं अजून रोहासाठी घेतलंय, महा ग्रामपंचायतसाठी घेतलंय.
हा
तुम्हाला घ्यायचं असलं तर सांगा, काय ते तुम्हाला घ्यायचं असलं तर एका पैसे सांगा.
काय करायला रे, काय विषय आहे तिकडे?
काय नाही ते गो प्लॉटचा विषय चालू आहे, या इकडे या.
प्लॉटचा विषय मायला.
कोणाला ऐकला राव बंडू?
काय निलू घ्यायचा म्हणा आता प्लॉट. तिथं आमचे म्हणलो होतो, पण तुम्ही काय गप्प बसलो म्हणलं.
मी सांगितलं होतं की तुम्हाला.
मग गिरायक आले नगदी इकावं म्हणलं, पैशाची पण जरा बंडाळ उठले.
अहो मी म्हणलो असं कसं हो, मी दुसऱ्याचा घ्यायला नाही.
बर काय ती बघा एका काय म्हणते बघा, काय मग वाढवून बिडवून जर काय असेल तर बघा.
अय कोणा कसं?
काय वा हे हे ना म्हणलं होतं का आधी? ए जगू इकडे तुला सांगतो कडला ये इकडे.
चुकून झाला त्याच्यामुळं निलो आपल्या काय खाली जाता येणार नाही, कारण माती ह्या दहा फूट. माझं बांधकाम बिनकाम जर करायचं म्हणजे तर दहा फूट माती काढून खाली कच बी काय ती मुरुम वरून भरून घ्यावं लागेल तुम्हाला. ही दोघ बघू आता का प्लॉटचा विषय आहे त्यांचा बघा.
ती निल्या काय पैसे देत नाही हो. जेवढं बंडू पैसे सांगेल का पन्नास हजार जास्त देतो म्हणायचं, मला दे म्हणायचं प्लॉट. आणि त्या निल्याकडे सध्या नाहीत पैसे, मला माहित आहे. आणि जर जास्त जर झालं काय हाणामारी आली तर काय नाही, दोन ठेके मारून त्याला गपची बसवायचं, असं करायचं.
हो हो
चल बंडू काय म्हणते बघू.
चला
चला बोलव द्या बंडू, कितला प्लॉट म्हणाला म्हणला?
प्लॉट बाराशे रुपये स्क्वेअर फूट चालू आहे सध्या तर.
हा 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 प्लॉटचं सांगा.
प्लॉट एक दहा पंधरा लाखापर्यंत जाईल, पंधरा लाख रुपये जाईल, कारण महाग आहे ती दहा नऊ आठ लाख रुपये असं घेण्यावर आहे. चाळीस बाय चाळीस, बारा बाय बारा असं आहे. इथेच जवळ आहे रोड टच आहे.
बरं ऐका, जगू काय म्हणाले एकदा बघा तुमचं ऐका काय म्हणाले ना.
का म्हणा जगू तुम्ही
दहा पंधरा हजार आगाव देतो, मला द्या प्लॉट हे.
हे नाही, मी पन्नास हजार वाढवून देतो.
तसं नाही म्हणजे आम्हालाही करता येत नाही. बरं मधलं बघा तोच तुम्ही का म्हणते जगू काय इका का म्हणते बघा जगू दे बोल.
त्याच्यापेक्षा दहा पंधरा आगाव देतो.
हा ह्यानं जेवढे देईल, ह्याचं म्हणणं काय, ह्यानं जेवढे देईल त्याच्यापेक्षा दहा पंधरा हजार ह्याने एक्स्ट्रा देतो म्हणाले.
हा मग ह्याने पन्नास हजार म्हणाले तर.
मी बी देतो की.
खाली पन्नास हजार देतो म्हणाले.
हा
ए तुझं काय रे, मी ह्यांना पहिल्या सर म्हणलो तू कशाला आला तिकडं?
नाही घेणार तर मीच घेणार आहो.
कसं घेता मी ब- बघतो की.
बघतो की आता कोण घेतोय.
ए भांडणार तर करू नका, शांत.
भांडण कोण शांतीत घ्या कसा.
हा
घेणार आहो रे.
अरे कसं घेतात बघतो रे बंडू दादा, तुम्हाला काय म्हणलं तुम्ही सहा महिन्याखाली?
म्हणलो होतो म्हणलो होतो पण कसा माहिती आहे का, आणि पण आली गिऱ्हाईक म्हणून आम्ही दिलो.
कसं कसं पर मी तुम्हाला म्हणलो होतो का नाही?
ए चल सांग किती कितला देणार सांग, चल आज तोंडावर पैसे फेकता.
म्हणलो म्हणलो होतो म्हणलो होतो.
अरे तू माझी लाईक काढ नको रे इथं.
चल बरं का बघू
ए भांडणार
बघायचे का
कोण कुणाला जास्त आहे
भांडणार
मारी
चल.
भांडण करू नका,
भांडणार
अहो,
भांडण
एक धक्का.
मला येत नाही का?
करू नका, भांडण करू नका.
ए, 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 काय तुझे?
साहेब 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 भांडण करू नका, भांडण करू नका. नाही मिटवा त्यांचं त्यांचं काय म्हणते ते मिटवा बरं तिकडे, तिथं भांडण करू नका. आमचा प्लॉट काय जाणार पुन्हा.
अहो, सांगा की तुम्हाला म्हणलो होतो का नाही मी?
नाही नाही
ए मी घेणार आहे रे.
ए
काय आगा बोललो.
जाऊ द्या जाऊ द्या साहेब, जाऊ द्या जाऊ द्या साहेब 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 गप गप.
काय करू भांडण करून काय
काय
अहो भांडणाचं नाही त्यांचं, मा- त्यानं माझी लाईक काढा लाईक पर त्याला जाऊ का माझी लाईक किती आहे?
भेटणार आहे इथे? लाईक काढायला ती गोष्ट आहे. नाही नाही जाऊ दे, शांत बसा तुम्ही, जरा राग तुमचा कंट्रोल करा. ऐका इकडे जाऊ आपण, आपण बोलू सविस्तर.
इकडे.
आजू बंडूला आपण बोलू काय आहे ती.
अहो बंडू जवळचे आहेत म्हणून शांत बसला.
होय रे, लांब लांब काय टुरटुर कराले जमाय तर इकडे म्हणा त्याला धावतो आता.
जाऊ द्या साहेब, साहेब जा, साहेब जाऊ द्या. कसं आहे माहिती आहे का, हजार पाच कमी द्या तुमचं, तुम्हाला प्लॉट देतो मी, फक्त भांडणं करू नका. कसं आहे माहिती आहे का, अहो जाऊ द्या, कसे गावातला शेजार धर्म असते, बोलावते तुमच्याकडे काय, तुम्ही श्रीमंत माणसा, जाऊ द्या भांडणात करू नका.
कशाला आलत मग ते? नाही की एवढं एवढं बडू त्याला सांग बरं का, त्यांना अजून बॅगा बोलायला.
नाही ना साहेब, साहेब बसा, साहेब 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 बसा, साहेब बसा, साहेब बसा.
ए तुला नीट सांगायला होय.
ये रे तुझ्यात किती दम आहे बघतो ये की तिकडून दूर दूर करायलाच का याच्यात तर.
शांत बसा हो जगू. ए, शांत जगू जगू.
अरे ए का म्हणाला सर तू? तुझ्या डोसक्याचा दोंडा घालतो, ये बरं तू इकडं, तुला सांगतो.
ए, अण्णा, तू तुझ्या तुमच्या दम नाही अण्णा उचलायचा.
काय काय म्हणला तू?
ए, काय नाही, आता मार मार, ठेवा ठेवा, खाल ठेवा, खाल ठेवा, खाल ठेवा.
काय काय म्हणला?
एक वाना त्यांना सांगा बरं, एका ठेक्यात फाक करील बघा त्याची.
जाऊ जाऊ द्या हो, येड्याच्या नादी कशा लागायला तुम्ही?
नीट सांगा त्याला नीट. ए, अरे राहू द्या उगं, उगं.
शाने अवगुणी, तुम्ही शाने अवगुणी, विषय मिटला. जाऊ द्या, येडा आहे आपापलं. चला बंडूला नेऊ आपण पानपट्टीवर, सुपारी बिपारी खाऊ घालून मग पुन्हा बोलू की आपण. जाऊ द्या, थंड घ्या आता वातावरण तुम्ही.
आता शांत बसतो त्यांना पुन्हा बोलू द्या.
हा चला चला चला.
ये रे ये, तुला धावतो. नाही रे त्याला धावतो चांगलं बघ की तू.
जाऊ द्या निल्या, जाऊ दे.
नाही तू बघ फक्त उद्या.
तुला तु, तुला चहा पाहतो, चल तुला चहा पाहतो, चल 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 चल, जाऊ दे बाबा, चल.
नाही उद्या बघ तू फक्त आता. उद्या त्याला चांगलं बरी आहे.
हा, बस झालं.
निल्याला धाडलो का?
धाडलो बाबा त्याला चहा पाणी करून जा बाबा म्हणलं तुझ्या गावला.
अरे जगू तर येड्यावणी कराल तर
काय तर बाबा प्लॉट गेला कोणकडे ह्यांचेच भांडणं बघत बसावं लागाल.
ठाण्यात तुम्हाला जावं लागत होतं कारण तुमची जागा होती बाबा.
हा, मग मग काय तर ती भांडणं मिटवा, त्या निल्याला ती उद्या बोलवा, त्या पाटला पैसे काय ती मिटवा, ती नाही ती केस टाकतो म्हणाल तर जाऊन.
मिठू हो भांड कोणी लिहा का?
हा मग
अबे जग्या थोडं बघताय का कापतो म्हणाल त्याला.
हा, मग काय ताप आहे की माहित जनावरा नाही ती.
मग काय करू, उद्या पाटलाकडे जाऊ.
ते पाटलाकडे जाऊ, ती केस बीस केल्या उग मग केस व्हायची आमच्या अंगावर, शिक्षणाचं वाटोळ होईल.
हा मधल्यामध्ये मिठवायचं असते
ते उद्या त्यांना बोलवा आणि पाटलाकडे काय ते मिटवा.
आणि पाटील ठरवते कुणाला फ्लॅट द्यायचा आहे कुणाला नाही.
हा, कोणाला ती बघू. चला आता जाऊ, मला जायचे दार पाणी करायचे.
चला चला मी जायचो.
चला चला.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा.
आणि व्हिडिओला आपले शेअर करा.
आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. थांबा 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 थांबा, आणि आपला पुढला व्हिडिओ बघाया
हा पुढला व्हिडिओ बघायला.
बघायला.
विसरू नका.